अध्यक्षपदी एकनाथ हरिभाऊ सरफ, सामाजिक कार्यकर्ते यांची राजूभाऊच्या सांगून त्यांच्या मार्गदर्शनात त्यांची नियुक्ती करताय. तर मी पुन्हा विनंती करतो की त्यांनी पत्र द्यावे. फोटो घेशील? पूर्व पदी नियुक्ती करण्यात येते. सौरभ.
Thank you, thank you.
चला, कामी लागा, व्यवस्थित करा.
झालं बोलणं. पाठवला नंबर. आपण असं घ्या, आम्ही सगळे मागे येतो. हा? कसं मागं ग्रुप हा बाकीचे पोरं नाही की? हो, बरं भाऊ, गणेश भाऊ
देऊ पत्र.
हो, राजू भाऊ, कसे आम्ही सगळे मागे उभे राहतो तुमच्या. या सगळं. एक आडवा मोबाईलवर
ते हॉटेलला जागा. एकतर अकोला असो, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या चारही महानगरपालिकेमध्ये मनसेचे नगरसेवक या अगोदर राहिलेले आहेत आणि याही पुढं एक चांगलं वातावरण या महानगरपालिकेत आहे. निश्चितच आमचे चांगल्यापैकी उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. एकत्र म्हणजे स्थानिक लेवलवर आमचे जिल्हाध्यक्ष त्यांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे संबंधित पदाधिकारी हे चर्चेमध्ये एक चांगली चर्चा त्यांच्यामध्ये आहे आणि सन्मान्य साहेबांनी आदेश दिला तर आम्ही नक्कीच एकत्र लढूया. एक Maharashtra नवनिर्माण सेनेची जरी मध्यंतरी निवडणूक नाही झाली तरी Maharashtra नवनिर्माण सेना सक्रिय कार्य प्रत्येक ठिकाणी करत राहिला आणि जनतेच्या मनामध्ये जो कार्यकर्ता पाहिजे, जो काम करणारा व्यक्ती पाहिजे असं चित्र जनतेच्या मनामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्याचं निश्चितच आहे. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की जनता भरभरून प्रतिसाद देईल आणि Maharashtra नवनिर्माण सेनेचे चांगले नगरसेवक या विभागामध्ये निवडून येतील.